नमस्कार मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एकीकडे राजकारणाचं वातावरण असताना मराठवाड्यात तसेच नगर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडलेला आहे. त्याच्यामुळे अनेकांचे शेतकऱ्यांचे हाल मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. आष्टी तालुक्यातील कडा गावातील मोठ्या प्रमाणात येथे ढगफुटी झाली आणि पावसाने मोठा धुमाकूळ घातला आहे. आधीच तर संपूर्ण शेतकरी मोठ्या प्रमाणात अडचणीत असताना एकीकडे पावसाचं वातावरण होतं आणि याच पावसाच्या वातावरणामधून खूप मोठा पूर आलेला आहे. ते म्हणजे कडा गावातील या नदीला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. त्याच्यामुळे अनेकांच्या अडचणी झालेल्या आहेत. काहींचे घरे वाहून गेलेले आहेत, त्या पाण्याच्या प्रवाहातून बाहेर काढलेलं आहे. खरंच आज या बीड शहरामध्ये किंवा कडा, आष्टी तालुक्यातील कडा या ठिकाणी एवढा मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आहे की तेथील लोकांना वेगळ्याच ठिकाणी स्थलांतरित करावं लागतंय. खरंच हीच आज संपूर्ण सरकारने संपूर्ण लक्ष मराठवाडा असेल किंवा ज्या ठिकाणी पाऊस पडलेला आहे त्या ठिकाणी लक्ष द्यावं, कुठल्याही प्रकारचं राजकारण करू नये असा सर्व सोशल मीडियाच्या माध्यमातून त्यांना सूचना येत आहेत. तरी सरकारने संपूर्ण भागामध्ये ओला दुष्काळ जाहीर करावा अशी ही काही जणांची मागणी येत आहे. सरकार काय निर्णय घेतंय? एवढ्या मोठ्या प्रमाणात हा पाऊस पडलेला आहे, त्याच्यामुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. शेतीच्या पिकामध्ये काही पद्धतीने उगवणार नाही अशा पद्धतीचे हाल या शेतकऱ्यांचे झालेले आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सरकार शेतकऱ्यांना कुठल्या मदती देत आहेत हे पण आपण पाहूया. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.